नमो बुद्धाय, जय भीम. इतिहासात पहिल्यांदाच मुख्यमंत्र्यांनी बौद्ध भंतेंना धम्मदान, चीवरदान आणि अन्नदान दिले. ही घटना आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी आपल्या वर्षा बंगल्यावर बौद्ध भंतेजींना आमंत्रित केले आणि त्यांना धम्मदान, चीवरदान आणि भोजनदान दिले. आणि त्यांनी या जगाला युद्ध नाही तर बुद्ध हवा असे एकनाथ शिंदे यांनी म्हटले. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा आम्ही संविधानाचे राज्य चालवतो असे एकनाथ शिंदे यांनी म्हटले. बुद्धाचा संदेश शांती, करुणा, हे शासन गरिबाचं शासन आहे असे पण एकनाथ शिंदे यांनी म्हटले. आणि आपण बघू शकता की यामध्ये असंख्य भंतेजी यामध्ये आलेले आहेत आणि त्यांना चीवरदान, धम्मदान आणि अन्नदान पण दिले आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. जय भीम.